पावसाला सुरुवात झाली की लहानग्यांसह थोरामोठ्यांना पावसाळी पर्यटनाचे वेध लागतात. त्यात मुंबई शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या ठाणे जिल्ह्यातील पर्यटन स्थळांना पर्यटक पसंती देतात. अनेकदा तलावात पोहण्याचा आनंद घेताना खोलीचा अंदाज न येणं, धबधब्यावरून वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाखाली बसल्यानं जीवितहानीच्या घटना घडतात. या घटना टाळण्यासाठी जिल्हा प्रशासनानं पावसाळ्याच्या काळात जिल्ह्यातील धबधबे, तलाव, धरण क्षेत्रात बंदी आदेश लागू केलेत. ठाणे जिल्ह्यामध्ये मान्सून कालावधीत मोठ्या संख्येनं पर्यटक धबधबे, तलाव तसंच धरणांच्या ठिकाणी येतात. त्या ठिकाणी जीवितहानी होण्याच्या घटना घडल्यात. त्यामुळे या ठिकाणी पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांची सुरक्षा अबाधित राहावी, कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक आदेश जिल्हा प्रशासनाकडून लागू करण्यात आले. त्यातच पावसाळ्यात नदीचा प्रवाह आणि खोल पाण्यात उतरणं, त्यात पोहणं, धबधब्यावर जाणं अथवा पाण्याच्या प्रवाहाखाली बसणं, पावसामुळे धोकादायक झालेली ठिकाणं, धबधबे, दऱ्यांचे कठडे, धोकादायक वळणं इत्यादी ठिकाणी सेल्फी काढण्यास आणि कोणत्याही स्वरूपाचं चित्रीकरण करण्यास बंदी आहे. तसंच पावसामुळे निर्माण झालेल्या नैसर्गिक धबधब्याच्या परिसरात मद्यपान करण्यास आणि मद्यधुंद अवस्थेत प्रवेश करणं, मद्य बाळगणं, अनधिकृत मद्यविक्री करणं, उघड्यावर मद्यसेवन करणं, वाहतुकीचे रस्ते तसंच धोकादायक ठिकाणी वाहनं थांबवण्यास बंदी घातली आहे.